शिवाजी बाबाराव त्या आपण लेडी धर्माच्या चॅनल मध्ये आपली जमीन गेलेली आहे तर त्या संदर्भात आपण कुशनाला बसलेलं आहे तुमचा म्हणणं असं आहे की या जमिनीचा तो तुम्हाला मावीदार काय एकंदरीत ताएकंड। काय आहे साहेब कलेक्टर होते नालेला आम्हाला कला त्याला पाचन दोन हजार सात ला बोलून घेतले बोलून घेऊन आम्हाला दोन हजार सात मध्ये एकडी सात हजार रुपये दिले आणि दोन हजार आठ मध्ये वीस हजार रुपये दिले एक दोन टप्प्यामध्ये दोन हजार सात आणि आठ ला ऐंशी हजार रुपये दिले एक तर आणि तिसरा जो टप्पा आहे मी कोर्टात जाऊ नका कोर्टात दहा दहा वर्ष नेता लागला आणि जास्तीत जास्त या दोन हप्त्या एवढं आणि एक लास्ट हप्ता मी तुम्हाला मिळवून देतो असं आश्वासन दिलं तुम्हाला टाकसा साहेब आणि कोर्टात त्यांच्या आधारे शब्द दिल्यामुळं कोर्टात गेला नाही आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळाला नाही आणि आजच्या धाड्याने जास्तीत जास्त आम्हाला वाढून रक्कम मिळावं आणि शेतामध्ये जमीन आमच्या गेलेल्या जमीनमध्ये हेक्टर जमीन मधून सत्याऐंशी मध्ये चढायला उतरायला आम्हाला रस्ता नाही शिल्लक जे चौदा गुंठे आहे ते चौदा गुंठ्यामध्ये आम्हाला या जाणार वाट नाही आमच्या जमिनीचा आजच्या धाड्याने मोबदला मिळावं आणि धनगर घरा सर्टिफिकेट मिळावं पाणी प्रमाणपत्र मिळावं आमचं लेकर नोकरीला घ्यावं आणि आम्हाला चढाई उतरायला जमिनीला रस्ता करून घ्यावा हे आमची शासनाकडे मागणी आहे आजच्या दुसरा दिवस होय आणि अमर उपोषणाला कलेक्टर ऑफिस कशी उपोषणाला बसलेले आहोत तुमच्यासोबत आणखीन दुसरं शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत का हो एकोण अठ्ठावीस जमिनी गेलेली आहेत सव्वीस जास्ती जास्त गेलेले आहेत आणि तीव्र तीन जे आहेत आहे तर अठ्ठावीस शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला जास्तीत जास्त रक्कम भेटावं कोर्टात जायचा वेळ निघून गेला आणि तरी कोर्टात जाण्यासाठी काही जणांना जनावरांची अडचण येते काही जणांकडे हिना फिरण्याचा खर्च नसते आहे ते जमीन थोडकडे निघून गेलेत त्याच्यामुळं आमची गंभीर परस्ती आहे आम्हाला जास्तीत जास्त रक्कम जमिनीचा जा मोबदला मिळून द्यावा शासनाने आमची विनंती आहे आपलं जे ऑपरेशन जे सुरू आहे या उपोषणाला संबंधित अधिकाऱ्याने आले का चौकशी चौकशी कोणताच अधिकारी केला नाही सर आणि दोन हजार सात आणि आठ ला पैसे दिल्यावर दोन हजार नऊ मध्ये आम्हाला तुम्हाला हे दिलेले रक्कम मान्य आहे का म्हणले आम्हाला मान्य नाही सर म्हणल्या मान्य नाही म्हणल्यावर मान्य नाही म्हणून सह्या करा म्हणले आणि काही शेतकऱ्याला कळत नसताना काही म्हणजे पुढलं काय होते ती माहिती नसताना काही शेतकरी मान्य आहे म्हणून मी सह्या केले काही शेतकारी कारणाच्यापणे मान्य नाही म्हणलेत काही आहे म्हणले म्हणून दोन हजार नऊ हो। ला आमचे सया नेलेत आणि शंभर टक्के निवाडा पत्र काढून टाकले आणि पैसे दिले तर आम्हाला ऐंशी हजार म्हणजे त्यांनी सह्या घेऊन तुमचा मोबदला कंप्लीट दिलेला आहे नाही दिलेला आहे असं सांगून त्याने सह्या घेतली असं तुमच्याकडं आमचं म्हणणं आहे परंतु तुम्हाला त्या गोष्टीपासून पासून अंधारात ठेवलंय अंधारात आहे की मेंढे पडकाला पॅनल वाले आमचे दिशाभूल पॅन लागले आम्हाला जाणून बघून त्रास द्यावा लागेल शेतकऱ्याला आम्हाला आत्महत्या करायची वेळ आहे आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला मिळावा तर आम्ही शासनाच्या नजरात दिसतो लेंडी प्रकल्प अधिकाऱ्यांना या संदर्भात तुम्ही बोललात का किंवा त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे दोन हजार सात पासून चौसाठ अर्ज दिलेले आहेत आणि चौसाठ अर्जाचं माझ्याकडे रिशूट आहे सर म्हणजे लेंडी प्रकारी सुद्धा तुमच्या या तक्रारी अर्जाकडे जाणीपूर्वक दुर्लक्ष करत आहेत एकंदरीत तुमची तक्रार जोर लक्ष करते आणि पोलीस ठाण्याला जवळपत दबावाखाली घेते आणि काम करू नका साहेब आमचं उपोषण होऊ द्या आमच्या शेतकऱ्याची अडचण होऊ द्या असं म्हणलं तर त्याने थांबत नाही झाला घाला मशिनी असं दबाव दबावाखाली घेऊन काम करण्याचा प्रेशर आणते पेन्शन आहे संपलेल्या माणसाला आणि आहे ते संपवायचं बघते आणि तुम्ही आम्ही आत्महत्या करता साहेब आम्हाला आमच्या जमिनीचा गोमधला नाही मिळाला म्हणलं तर मला काही फरक पडत नाही असं एक पटारे इंजिनियर बोलतात पठारेंजिनी पठारेअर या भाषामध्ये आम्हाला बरेच काही शेतकऱ्याला बोललेत तुम्ही आत्महत्या केल्या काय आणि तुम्ही काय केल्या काय मला काही फरक पडत नाही असं पठारे दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस पत्र सारखे अर्ज चालू आहेत सर त्यांचा काहीच भेटला नाही काही त्यांचं सहकार्य झालेलं नाही काही योग्य ते न्याय झालेले नाही सर उलटचे अधिकारी तुमच्यावर दंबाटी करत आहे हो आहेत दबावाखाली घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतात शेतकऱ्याची अडचण सोडित नाहीत किंवा जमिनीचा मोबदला देत नाहीत धनगर सर्टिफिकेट देत नाही जमिनीचा मोबदला देत नाहीत शेतकऱ्याला चढायला उतरायला पायऱ्या करून देत नाहीत शेतकऱ्याला सहकार्य करत नाहीत शेतकऱ्याला उलट पहिले तर शेतकर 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 उलड, शेतकरी पाण्यात गेलेलेच आहे खड्ड्यामध्ये परत अजून खड्ड्या ढकलायची कोशिश करतात लेणी प्रकल्प आज तुम्ही जे उपोषणला बसलात आणि एकंदरीत तुमचे जे काही मुद्दे आहेत जे काही तुमची विविध दखल नाही घेतली तरी उपोषण आमचं चालूच राहणार आम्हाला न्याय कोणा आम्ही इथंच राहणार आमचं उपोषण चालूच राहणार आम्हाला उपोषण आम्हाला ज्या दिवशी न्याय भेटेल आम्ही त्या दिवशी इथून कुठचे आम्हाला लेखी पत्र पाहिजे कारण का दोन हजार सात सात टाकसाळे साहेब कलेक्टर आम्हाला तोंडी आश्वासन देते आम्ही त्याच्यावर थांबल्या होत्या दोन हप्ते घेऊन तिसरा हप्ता घेण्यासाठी आम्हाला पैसे मिळाले नाहीत आणि आमच्याकडे पुरुष नसल्यामुळे आम्ही अंधार आहोत आम्हाला लेखी पुरूफ पाहिजे लेंडी धरण या मध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे तर त्यांना योग्य तो मावेचा मिळावा याकरता त्यांनी आमरुन उपोषणास बसलेले आहेत प्रशासनातर जर वेळीच यांची दखल नाही घेतली तर यांचं उपोषण यावेळेस सुरू राहणार आहे असं त्यांनी सांगितलेले आहे